मंडळी, 10 दिवसांपूर्वी जैसलमेरमध्ये एका धावत्या स्लीपर बसला आग लागली होती. काल या घटनेतल्या मृतांचा आकडा पोहोचलाय 28 वरती. जैसलमेरच्या घटनेला 5-6 दिवस होतात ना होतात तेच 23 ऑक्टोबरला रात्री 8:30 वाजता हैदराबादवरून बंगळुरूला निघालेल्या एका स्लीपर बसला पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी कुर्नूल जिल्ह्यातल्या चिन्नाटकुरू गावाजवळ अचानक आग लागली, ज्यात 20 लोक जिवंत जळाले. आणि याशिवाय मागच्या 3 वर्षात घडलेल्या अशा बऱ्याच घटना सांगता येतात ज्यात साधारण 101 लोक स्लीपर बसला लागलेल्या आगीत जळालेत आणि त्यामुळंच स्लीपर बसेस बंद करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली. पण असं नेमकं काय कारण आहे ज्यामुळं स्लीपर बसेसला आग लागते, त्यात लोक मृत्युमुखी पडतात आणि खरंच या स्लीपर बसेस बंद केल्या पाहिजेत का, हेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन अपडेट्स आणि नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत कायम पोहोचत राहतील. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. 3 जून 2022 कर्नाटकातल्या कलबुर्गी जिल्ह्यामध्ये कमलापूर शहराजवळ एका स्लीपर बसचा अपघात झाला. या अपघातामध्ये 7 जण जळून खाक झाले. 8 ऑक्टोबर 2022 महाराष्ट्रातल्या नाशिकमध्ये मुंबईला जाणारी एक खासगी बस एका ट्रकला धडकली आणि त्यात आग लागली. या आगीमध्ये 2 वर्षांच्या लहान मुलासह 12 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. 1 जुलै 2023 महाराष्ट्रातल्या मुंबई नागपूर एक्सप्रेसवरती एका स्लीपर बसचा टायर फुटला. या अपघातामुळे बसची डिझेलची टाकी फुटली आणि बसला आग लागली. या अपघातात 26 जणांचा मृत्यू झाला. नोव्हेंबर 2023 जयपूरहून दिल्लीला जाणाऱ्या एका स्लीपर बसला गुरुग्रामजवळ आग लागली. 2 जणांचा मृत्यू झाला आणि 12 जण जखमी झाले. 19 ऑक्टोबर 2024 राजस्थानमधल्या धोलपूर इथं एका स्लीपर बसची टेम्पोशी टक्कर झाली, ज्यात 12 जणांचा मृत्यू झाला. ही दुर्घटना रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. मंडळी, ही आणि यापेक्षा अशी हजार उदाहरणं सांगता येतील ज्यात स्लीपर बसचा अपघात होऊन आग लागल्याच्या घटना घडलेल्या आहेत. गेल्या 3 वर्षात 8 मोठ्या स्लीपर बसेसमध्ये अपघातात 100हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय. या 8 अपघातांपैकी 7 अपघात रात्रीच्या वेळी झालेत, ज्यातले 60% accident मध्यरात्री 12 ते पहाटे 6च्या दरम्यान घडलेत. हे अपघात रात्रीच्या दरम्यान घडले. बहुतेक प्रकरणांमध्ये लोक वेळेवरती बाहेर पडू न शकल्याने मृतांची संख्या वाढली. आता स्लीपर बसचे अपघात वारंवार आणि प्राणघातक का होतात याची प्रमुख 4 कारणं सांगता येतात. पहिलं कारण, स्लीपर बसची रचना साधारणपणे 2x1 sleeper बसमध्ये असते. या बसेसमध्ये उजव्या बाजूला 2 बर्थ आणि डाव्या बाजूला 1 बर्थ असतो. एकूण 30 ते 36 बर्थ असतात. प्रत्येक बर्थ अंदाजे 6 फूट लांब आणि 2.6 फूट रुंद असतो. लहान जागेत मोठ्या संख्येनं बर्थ असल्यामुळं बर्थमधली जागा खूप मर्यादित असते. बहुतेक बसेसमध्ये फक्त 2 ते 6 फुटांची गॅलरी असते. बहुतेक बसेसमध्ये फक्त 2 ते 3 फुटांची गॅलरी असते, ज्यामध्ये एकावेळी एकही प्रवासी बसू शकत नाही. अपघाताच्या दरम्यान लोक घाबरतात आणि सर्वांना बसमधून लवकर बाहेर पडायचं असतं. घाबरून एकापेक्षा जास्त लोकांना बसमधून लवकर बाहेर पडणं अशक्य असतं.
त्यातच बहुतेक स्लीपर बसेस डबल डेकर असतात. मग काय, वरच्या बर्थवरती झोपणाऱ्या प्रवाशांना वरतून उतरून बसमधून बाहेर पडायला कमी वेळ मिळतो आणि त्यामुळं अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढते. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात MSRTC बसेसच्या नवीन रूपाच्या डिझाईन करणारे रवी मेहंडल यांच्या मते स्लीपर बसेसमध्ये प्रवाशांसाठी जागा खूप कमी असते, ज्यामुळे लोक अपघातामध्ये अडकू शकतात. या बसेस साधारण 8 ते 9 फूट उंच असतात. जर बस अचानक एका बाजूला झुकली तर प्रवाशांना गेटपर्यंत पोहोचणं कठीण असतं. जास्त अपघात होण्यामागचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे स्लीपर बसेसचं साहित्य. स्लीपर बसेसमध्ये एअर कंडिशनिंग युनिट बसवण्यासाठी संपूर्ण बसमध्ये वायरिंगची आवश्यकता असते. शॉर्ट सर्किट किंवा अपघात झाला तर AC motor आणि वायरिंगला सहजपणे आग लागू शकते. आणि शिवाय AC बसेसमध्ये R32 किंवा R410A हे दोन वायू वापरले जातात, जे ज्वलनशील असतात. गॅस पाईपमध्ये गळतीमुळे आग लागू शकते. आणि या व्यतिरिक्त AC sleeper बसेसमध्ये फोम, प्लास्टिक वापरलेला असतो, रेक्झिन वापरलेलं असतं, जे अत्यंत ज्वलनशील असतं. बहुतेक वेळा काय होतं, डिझेल बसेस AC load सामावून घेण्यासाठी स्लीपर बसेसमध्ये रूपांतरित केल्या जातात आणि अपघात झाल्यानंतर याच डिझेलच्या टाकीमधलं डिझेल आगीसाठी इंधन म्हणून काम करू शकतं. आता स्लीपर बसेसला आग लागण्यामागचं तिसरं कारण सांगता येतं ते म्हणजे स्लीपर बसेसचे लांब मार्ग. रात्रीच्या वेळी चालकांची प्रतिसाद यंत्रणा कमकुवत असते. बहुतेक स्लीपर बसेस रात्री 300 ते सुमारे 1000 किलोमीटरचा प्रवास किंवा त्याहून अधिकचा प्रवास करतात आणि त्यामुळं चालक थकतात, झोपी जातात. अनेक अपघातांमध्ये चालकांना झोप आल्याचा दोष दिला जातो. आता उदाहरण सांगायचं झालं तर महाराष्ट्रातल्या बुलढाणामध्ये झालेल्या स्लीपर बसच्या अपघातात तब्बल 26 जणांचा मृत्यू झाला होता. शहर पोलीस अधीक्षक सुनील कडसणे यांनी संशय व्यक्त केला होता की या अपघातामध्ये चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं असावं, कदाचित चालकाला चक्कर आली असावी किंवा मग चालकाची गाडी चालवताना झोप लागली असावी. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयानं 2018मध्ये 15 राज्यांमधल्या बस चालकांचं सर्वेक्षण केलं होतं, ज्या सर्वेक्षणात सहभागी झालेल्या 25%पेक्षा जास्त चालकांनी गाडी चालवताना झोप आल्याचं मान्य केले. शिवाय हायवे हिप्नोसिस अशी स्थिती ज्यामुळे ड्रायव्हर्सना रस्त्याच्या परिस्थितीची जाणीव कमी होते किंवा हायवेवरती गाडी चालवताना झोप येणे हे मध्यरात्री ते सकाळी 6च्या दरम्यान सर्वात सामान्य आहे. रस्ते सुरक्षा तज्ज्ञ भरत डोगरा यांच्या मते रात्री प्रवाशांची प्रतिक्रिया यंत्रणा देखील कमकुवत असते. अपघाताच्या पहिल्या 2 मिनिटांच्या प्रतिसादात अनेकदा जीवन आणि मृत्यूचा निर्णय घेतला जातो. आता स्लीपर बसमध्ये बसलेला प्रवासी झोपलेला असू शकतो, परंतु झोपलेला प्रवासी चांगला प्रतिसाद देईलच असं नाही. जर कोणी वरच्या बर्थवरती झोपला असेल तर त्याच्या वाचण्याची शक्यता आणखीन कमी होते. अपघात होण्यामागचं चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे स्लीपर बसेसमध्ये होणारे बदल. खाजगी ट्रॅव्हल कंपन्या AC sleeper buses चालवण्याचा व्यवसाय करतात. या कंपन्यांची शेकडो वाहने कोणत्याही व्यत्ययाशिवाय कंटिन्यू चालू असतात. जुन्या बसेसची नोंदणी, बनावट फिटनेस सर्टिफिकेट्स, अग्निसुरक्षा उपकरणांचा अभाव आणि जुन्या बसेसमध्ये असलेले AC सिस्टीममध्ये बेकायदेशीर बदलांबाबत तक्रारी येतात. मग मंडळी, अपघात टाळण्यासाठी स्लीपर बसेसमध्ये कोणते बदल आवश्यक करावेत?
बसेसमध्ये बदल करताना नवीन सर्टिफिकेट्स अर्थात प्रमाणपत्रांसह जुन्या बसेस चालवण्यावरती बंदी घातली पाहिजे. दुसरी गोष्ट, AC बसेसमध्ये बदल करताना उच्च दर्जाचं वायरिंग केलं पाहिजे, गॅस टँक आणि मोटार वापरली पाहिजे. तिसरा बदल, स्लीपर बसेसमध्ये कमी जागा असल्या पाहिजेत आणि गॅलरी रुंद असली पाहिजे. चौथी गोष्ट, डबल डेकर बसेसऐवजी सिंगल फ्लोअरच्या बसेस वापरल्या पाहिजेत, ज्यामुळं तळाशी जास्त वजन राहील, ज्यामुळं उलटण्याचा धोका कमी होईल. आणि 5, उर्वरित जागेचा वापर करून आपत्कालीन निर्गमन मार्ग आणि सुरक्षा उपकरणं पुरवली पाहिजेत. 6, लांब पल्ल्यांच्या बसेसमध्ये 2 चालक असले पाहिजेत असा नियम केला पाहिजे. मंडळी, जैसलमेर बस अपघातानंतर पुन्हा एकदा या स्लीपर बसेसच्या सुरक्षिततेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते. अनेक जणांकडून या स्लीपर बसेसवरती बंदी घालण्याची सुद्धा मागणी केली जाते. इंग्लंडमध्ये टुरिस्ट स्लीपर बसेस सोडल्या तर बाकी सगळ्या बसेस 2000 सालापासून बंद केल्यात. चीनमध्ये 2012 सालापासून एका बस अपघातानंतर नवीन स्लीपर बसेसच्या नोंदणीवरती बंदी घालण्यात आली. अर्थात काय, तिथं नवीन बसेस होत नाहीत. अमेरिका, जपान, कॅनडा यांसारख्या 40 देशात स्लीपर बसेस अस्तित्वात आहेत, पण त्यांची संख्या भारताच्या बाबतीत कंपेअर करायची झाली तर ती अत्यंत कमी आहे. रवी मेहंडल म्हणतात की भारत आणि पाकिस्तान वगळता इतर कोणत्याही देशात अशा स्लीपर बसेस नाहीत. त्यांच्या डिझाईनमधल्या त्रुटींमुळे स्लीपर बसेसवरील बंदीबाबत रस्ते वाहतूक मंत्रालयाला अनेक पत्रे लिहिली आहेत. उत्पादनावर बंदी घालण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु या संदर्भात कोणीही कोणताही निर्णय अजूनपर्यंत घेतलेला नाहीये. मग मंडळी, प्रश्न हा पडतो की स्लीपर बसेसवरती सरसकट बंदी घालणं योग्य की मग त्यात बदल करणं, बसेसच्या निर्मितीसाठी काही नियम बनवणं हे योग्य? कारण बसेसवरती जर सरसकट बंदी घातली तर अनेकांच्या उदरनिर्वाहावरती परिणाम होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, स्लीपर बसेसमध्ये होणारे अपघात टाळण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे आणि यावरती उपाय म्हणून खरंच स्लीपर बसेस बंद करणं योग्य आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.